नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. akshaytrutiya जवळच आलेली आहे आणि आज मी तुमच्यासोबत akshaytrutiya special aamras recipe share करत आहे. aamras काळा पडू नये किंवा aamras परफेक्ट कसा बनवायचा यासाठी काही टिप्स देखील शेअर केल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि तुम्ही जर अजून Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. aamras बनवण्यासाठी अर्धा डझन आंबे घेतलेले आहेत. आता सर्वात आधी आंबे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. aamras धुताना इथे मी फ्रीजमधलं थंड पाणी धुण्यासाठी घेतलेलं आहे. थंड पाण्यामध्ये आंबे स्वच्छ धुतल्यानंतर आता हे आंबे सुती कापडाने चांगले पुसून घ्यायचे. धुतलेले सगळे आंबे सुती कापडाने पुसून झाल्यानंतर आता आंब्याची जी वरची बाजू आहे ती कट करून घ्यायची. सर्वात आधी वरची बाजू कट करून झाल्यानंतर आता सर्व आंब्याची साल न काढता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आंबामधून कट करून घ्यायचा. त्यानंतर आता सुरीने अशा प्रकारे आंब्याच्या फोडीला कट करून घ्यायचं. त्यानंतर आंब्याचा गर सर्व एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आंब्याच्या फोडी कट करून झाल्यानंतर चमच्याने सुद्धा यातला गर काढू शकता. सुरी जर धारदार असेल तर अशा प्रकारे आंब्याचा सर्व गर त्यातला काढून घ्यायचा. आंब्याची पूर्ण साल काढून नंतरून आंबा सुरीने कापून त्याचा गर काढण्यापेक्षा व्हिडिओमध्ये जी गर काढण्याची प्रोसेस सांगितली आहे ही नक्की करून पहा. आता ही सेम प्रोसेस करून मी सगळ्या आंब्याचा गर काढून एका भांड्यामध्ये घेतलेला आहे. आता यामध्ये मी साखर ॲड करणार आहे. आंबे जास्त गोड असल्यामुळे यामध्ये मी फक्त एक वाटी साखर ॲड केली आहे. नंतर आंबा मिक्सरला बारीक करताना यामध्ये दूधसुद्धा ॲड करणार आहोत, तर त्या हिशोबाने तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर ॲड केल्यानंतर साखर चमच्याने मिक्स करून घ्यायची. यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर ॲड केली आहे. विलायची पावडर ऑप्शनल आहे. आता हा साखर आणि विलायची पावडर मिक्स केलेला आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचा आणि आता यामध्ये काही बर्फाचे तुकडे ॲड करून मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे aamras करताना बर्फाचे तुकडे ॲड केल्यामुळे aamrasचा रंग काळा पडत नाही. त्यामुळे aamras करताना मिक्सरला ज्यावेळेस आंब्याचा गर बारीक करता त्यामध्ये बर्फाचे तुकडे ॲड करून तो बारीक करायचा. मिक्सरला हा aamras केल्यानंतर आता हा aamras एकदम घट्ट झालेला आहे. त्यामुळे यामध्ये एक वाटी थंड दूध ॲड करून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर अशा प्रकारे पातळ aamras तयार झालेला आहे. दुधाची क्वांटिटी ॲड करताना तुमच्या आवडीनुसार दूध ॲड करा. आता जो आंब्याचा राहिलेला गर होता त्यामध्ये बर्फाचे तुकडे आणि दूध ॲड करून तो सुद्धा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. अशा प्रकारे aamras तयार झालेला आहे. तयार केलेला aamras तुम्ही चपातीसोबत, पुरीसोबत किंवा तसाही हा aamras पिऊ शकता. सध्या उन्हाळा असल्यामुळे आंब्यांचा सीझन आहे, तर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये हा aamras नक्की करा. तसंच akshaytrutiya जवळ आलेली आहे, तर या अक्षय तृतीयाला हा aamrasची recipe नक्की करून पहा आणि recipe कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि Monika's Kitchen चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.